माजी आमदार वैभव नाईक यांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांची भेट घेतल्यानंतर पत्रकारांशी साधला संवाद सिंधुदुर्ग जिल्ह्यात मागील चार वर्षे जनजीवन मिशन योजना सुरू आहे या योजनेअंतर्गत सातशे अठरा नळ योजनेची कामे सुरू आहेत यामधील नवीन नळ योजनेचे एकही काम जिल्ह्यात पूर्ण झालेले नाही पार्श्वभूमीवर माजी आमदार वैभव नाईक यांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांची भेट घेतली या भेटीनंतर माजी आमदार वैभव नाईक यांनी पत्रकारांशी संवाद साधला येत्या एक महिन्यात जनजीवन मिशनची कामे सुरू न झाल्यास जिल्ह्यातील सरपंच ग्रामपंचायत ग्रामस्थांना घेऊन सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा विभागावर मोर्चा काढणार असा थेट इशारा माजी आमदार वैभव नाईक यांनी दिला आहे यावेळी ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता सुदेश राणे ग्रामीण विभागाचे वाळके शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कुडाळ तालुका प्रमुख कृष्णा धुरी तालुका संघटक बबन बोभाटे युवासेना जिल्हा प्रमुख मंदार शिरसाट युवासेना तालुका प्रमुख योगेश धुरी माणगाव सरपंच मनीषा भोसले पावशी उपसरपंच लक्ष्मीकांत तेल अवधूत गायचोर गुरु गडकर राहुल सावंत आदी उपस्थित होते कामासंदर्भात माननीय मुख्य मुख्य आणि अभियंता यांची भेट घेतली सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेले तीन ते चार वर्ष ही जलजीवन मिशनची योजना सुरू आहे परंतु अजूनही एकही योजना पूर्ण होऊ शकली नाही ही वस्तुस्थिती आहे आणि जी काय कामं पूर्ण झाली आहेत ती फक्त रिपेअरची कामं होती ती पूर्ण झालेली आहे आज शासनाने पैसे न दिल्यामुळे किंवा ठेकेदारांकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे आज ह्या योजना अपूर्ण अवस्थेत आहेत आणि ह्या योजना आता ही पूर्णपणे योजनाच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सपशेल फेरवण्याची स्थिती निर्माण झाली आहे खरंतर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी याची काळजी नाही कधीही आढावा बैठक घेतली नाही किंवा यो कुठली योजना पूर्ण होणार कुठली योजना अपूर्ण राहणार आहे त्या संदर्भात पैशाची तक केली नाही फक्त निवडणूक आल्यात की निवडणुकीमध्ये कशा त्यांच्या ह्याच्याविरोधात सत्ताधारी पक्ष असतात परंतु त्यांच्याकडनं त्यांना वेळ मिळाला तर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यामध्ये सकारात्मक आहेत परंतु ह्या योजना पूर्ण झाल्या पाहिजेत म्हणून विविध गावातील सरपंच आम्हाला भेटत असतात आणि येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये आम्ही सगळ्या सरपंचांना घेऊन या, या जिल्हा पर हो। परिषदच्या पाणी पाणीपूर्ण विभागावर आम्ही मोर्चा काढणार एवढी आमची मनस्थिती झालेली आहे की या योजना लवकर पूर्ण पूर्ण झाल्यात तर जिल्ह्यातील लोक पाण्यापासून वंचित राहणार आहेत साहेब तुम्ही मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी यासंदर्भात भेटलात त्यांचं काय म्हणणं आहे नाही ते सकारात्मक आहेत परंतु त्यांच्याकडे या योजना त्याकडे शासनाने पैसे दिले नाही काही ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर पळाले आहेत काही ठिकाणी एम एस बीचं कनेक्शन मिळत नाही आणि त्याच्यावरती जास्त सगळ्यांनी पैसे नसल्यामुळे कॉन्ट्रॅक्टर आता कामं करण्यास उत्सुक नाहीत आणि त्यासाठी पैसे आणण्यासाठी सुद्धा कुठले प्रयत्न होत नाहीत आणि त्यामुळे ह्या योजना सध्या बंद आहेत किंवा अपुऱ्या अवस्थेत राहणार आहेत आणि ज्यामुळे शिवजी सकारात्मक शिवनी आम्हाला काही दिवसाचा वेळ दिला आहे तो वेळ न झाला तर आम्ही शिवसेनेतर्फे आणि सगळ्या लोकांना घेऊन आम्ही हा हे आंदोलन करतो पेजल कार्यक्रमाला दोन हजार पंचवीस साल संपत आला नाही हर घर जल हे खरं तर कालच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्येच मोदींनी उद्घाटन सांगितलं की हर जल जलपर्यंत योजना पूर्ण झाली परंतु आता आम्ही शिवनाशी एक एकतरी योजना दाखवायची जी या जिल्ह्याची योजना पूर्ण झाली आहे तर एका योजना दाखवू शकण्याची वस्तुस्थिती आहे